दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत 12 फेब्रुवारी 2025ला एक पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर यांना देण्यात आलेलं आहे. आणि त्याचा संदर्भ असा आहे की माननीय डॉक्टर हेमंत सवरा, लोकसभा सदस्य यांनी 28/1/2025 रोजी एक शालेय शिक्षण विभाग आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक पत्र दिलं होतं. तो नेमका विषय काय आहे तो आपण जाणून घेऊ. विषय असा आहे की अनुसूचित जमाती क्षेत्रातील उर्वरित शिक्षक पदाच्या रिक्त जागा भरण्याबाबत असा तो विषय आहे. हा विषय पालघर जिल्हा परिषदेशी निगडीत विषय आहे. यामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे या पत्रामध्ये ते जाणून घेण्यापूर्वी आपण डॉक्टर हेमंत सवरा साहेबांचं काय पत्र आहे ते एकदा त्याच्यावर नजर टाकू. त्यांनी माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांना हे पत्र दिलं होतं. 4/2/2025ला हे पत्र त्यांनी मुख्यमंत्री सचिवालयामध्ये दिलं होतं. यामध्ये त्यांनी काय म्हटलं आहे की जिल्हा परिषद पालघर अंतर्गत पेसा क्षेत्रातील मराठी माध्यमांच्या 1891मधून 822 वगळून संभाव्य रिक्त जागा लक्षात घेता एकूण 1069 जागा रिक्त राहतात. त्यामुळे सदरच्या पेसा क्षेत्रातील 1069 रिक्त राहिलेल्या जागांवरती शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर नियुक्ती देण्याकरिता आपल्या स्तरावरून परवानगी मिळावी यासाठी त्यांनी पत्र दिलं होतं. आणि त्या पत्राचा पाठपुरावा डॉक्टर हेमंत सवरा साहेबांचे PA वगैरे हे सतत घेत होते. ते स्वतःही मंत्रालयातल्या जे उपसचिव आहेत तुषार महाजन साहेब यांच्याशी टचमध्ये राहून याच्या संदर्भामध्ये सखोल असा पाठपुरावा त्यांनीही केला. आणि त्यानंतर विषय दिलेला आहे की उक्त विषयाबाबत आपल्या संदर्भीय पत्रान्वये पालघर जिल्हा परिषद शाळेमधील पेसा क्षेत्रातील 1069 रिक्त असलेल्या जागांवर 15/7/2024च्या पत्रामधील निर्देशानुसार शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर नियुक्ती देण्याबाबत मागणी केलेली आहे. तसेच या संदर्भात संदर्भ क्रमांक 4 म्हणजे डॉक्टर हेमंत सवरा साहेबांनी पत्र दिलं होतं आणि त्या पत्राच्या उद्देशाने कळवलेलं आहे त्यांनासुद्धा की माननीय सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित प्रकरणामुळे पेशा क्षेत्रातील रिक्त पदे कायमस्वरूपी नियमित स्वरूपात भरण्याबाबत कार्यवाही करता येत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शासनाने एक पत्र 15/7/2024 रोजी काढलेलं होतं आणि त्यानुसार कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात मानधनावर नियुक्ती शिक्षकांना द्याव्यात अशा स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. आणि यानुसारच कंत्राटी स्वरूपावरती मानधन देऊन पेशा क्षेत्रातील शिक्षकांच्या जागा मागे भरल्या होत्या आणि तरीही या शासन निर्णयास अनुसरून आपण 822 शिक्षकांची मानधन तत्वावर नियुक्ती केलेली आहे. ही बाब विचारात घेता आपण संदर्भ क्रमांक 2 येथील पत्रान्वये मागणी केलेली जिल्हा परिषद म्हणजे जिल्हा परिषदेने सुद्धा मागणी केली होती शालेय शिक्षण विभागाला की जिल्हा परिषद शाळेतील पेशा क्षेत्रातील रिक्त 1069 पदे शासनपत्र 15/7/2024 अन्वये यापूर्वी कळवल्याप्रमाणे तसेच शिक्षक पदासाठी वेळोवेळी विहित केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता प्राप्त उमेदवारांमधून भरण्याबाबतची कार्यवाही तातडीने करण्यात यावी अशी विनंती आणि तसे आदेश माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांना शालेय शिक्षण विभागाने दिलेले आहेत. हे पत्र शरद श्री माकणे सर, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन TNT 1च्या कक्ष अधिकारी सरांनी या ठिकाणी जिल्हा परिषद पालघर यांना दिलेला आहे. त्यामुळे पालघर जिल्हा परिषदेमध्ये ज्या काही उर्वरित जागा पेशा क्षेत्रातल्या रिक्त राहिलेल्या आहेत त्या अनुसूचित जमातीच्या उर्वरित उमेदवारांमधून भरण्याच्या संदर्भामध्ये एक मोठा मार्ग मोकळा झालेला आहे. या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर नियुक्ती देण्याच्या संदर्भामध्ये माहिती द्यायची होती. धन्यवाद. जोहार.
Audio Jungle.